मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. कल्याणकडे जाणारी जलद मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. दिवा स्टेशन जवळ खोपोली लोकल खोळंबली आहे. एक्सप्रेसच्या इंजिनात बिघाड झाल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत माझ्या सहकारी रेश्मा. रेश्मा, नेमकं काय घडलंय?
रुबीना, मागच्या जवळपास अर्ध्या तासापासून खोपोली फास्ट लोकल आहे ती मुंब्रा ते दिवा स्थानकाच्या दरम्यान थांबलेली आहे आणि आत्ताच मोटरमननं अनाउन्समेंट अशी केली की एक मेल एक्सप्रेस गाडी या लोकलच्या पुढे आहे, तिचं इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे फास्ट ट्रॅक आहे तो पूर्ण ठप्प झालेला आहे. म्हणजे कल्याणकडे जाणारी जी लोकल आहे ती वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. मी स्वतः आता खोपोली फास्ट लोकलमध्ये आहे आणि मागच्या अर्ध्या तासापासून आम्ही मध्येच अडकून राहिलोय. इथून दिवा स्थानक आहे ते पण लांब आहे आणि मुंब्रा स्थानक आत्ताच आम्ही क्रॉस केलं ते पण लांब आहे.
बरं रेश्मा, धन्यवाद. रेश्मा धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर यावेळी मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली याचे